संगमनेरचं राजकारण पुन्हा एकदा पेटलंय. काँग्रेसचे दिग्गज बाळासाहेब थोरात, हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्राम बापू भंडारे आणि शिवसेनेचे आमदार amol khatal हे तीन चेहरे संगमनेरच्या सत्ता संघर्षात भिडलेत आणि या संघर्षानं आता हिंसक वळण घेतलंय. हात मिळवायच्या बहाण्यानं आमदारावरच हल्ला केला गेला. हा प्रकार फक्त एक साधा हल्ला नाही, तर संगमनेरच्या राजकारणाला हलवून टाकणारा मोठा इशारा आहे. काँग्रेसच्या गडात शिंदे गटानं घुसखोरी केली, आमदार खताळ जायंट किलर ठरले, तर कीर्तनकार संग्राम बापूंनी थोरातांविरोधात धर्माच्या मुद्द्यावरून हल्ले चढवले. संगमनेरमध्ये एक नाट्य सुरू असताना मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेला इशारा परिस्थिती अजून भडकवणारा ठरला. ठोकशाहीला जर प्राधान्य दिलं तर महायुतीचे कार्यकर्तेही त्याच भाषेत उत्तर देतील. हा हल्ला नेमका कोणाच्या डोक्यातून घडवला गेला? संगमनेरच्या पाठीमागे नेमकं कोणत्या राजकीय शक्तीचं खेळ चालू आहे? आणि या प्रकरणातून पुढे महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणात काय उलथापालथ होऊ शकते? चला आपण या संपूर्ण घटनेचा थरारक आणि खळबळजनक उलगडूयात. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. अहिल्यानगर जिल्ह्यातलं संगमनेर हे नाव गेल्या काही आठवड्यात राज्याच्या राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय. कारण काय, तर इथं एका बाजूला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्यात आदराचं स्थान असलेले बाळासाहेब थोरात, तर दुसऱ्या बाजूला शिंदे गटाकडून निवडून आलेले जायंट किलर आमदार amol khatal आणि याच सगळ्या नाट्याला धार्मिक पातळी पेटून देणारा हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्राम बापू भंडारे. या तिघांभोवती राजकारण फिरत आहे आणि आता हल्ल्यामुळं त्याला हिंसक रूप मिळालंय. संगमनेरमध्ये अनेक वर्ष बाळासाहेब थोरात यांचा दबदबा होता, पण गेल्या विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाच्या amol khatal यांनी त्यांना हरवून संपूर्ण राज्याला धक्का दिला. थोरात यांचा पराभव म्हणजे काँग्रेसच्या गडाला भगदाड आणि खताळ ठरले जायंट किलर. याच विजयानंतर काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री Eknath Shinde संगमनेरला आले. त्यांनी थोरात यांच्यावर जोरदार टीका केली आणि खताळांचं कौतुक करत त्यांना स्थानिकांमध्ये हिरो बनवलं. म्हणजेच शिंदे गटासाठी संगमनेर आता प्रतिष्ठेचं रणांगण ठरलं आहे. गुरुवारी संगमनेरच्या खांडगाव भागात खताळ उद्घाटन सोहळ्यासाठी गेले होते. तिथे गर्दी होती, कार्यकर्ते उत्साही होते. त्याचवेळी हात मिळवण्याच्या बहाण्यानं एक व्यक्ती पुढे आला आणि थेट आमदारावर हल्ला चढवला. सुदैवानं मालपाणी उद्योग समूहाच्या सुरक्षा रक्षकांनी तातडीने हस्तक्षेप करून हल्लेखोराला पकडलं. तपासात हा तरुण मानसिकदृष्ट्या असंतुलित असल्याचं समोर आलं. पण खरंच हा हल्ला एका माथेफिरूनं केलेला साधा प्रकार होता का, की कुणीतरी यामागे सुडाच्या राजकारणाचा धागा लपून ठेवलाय? या हल्ल्यानंतर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी परिस्थिती अजून तापवली. त्यांनी थेट सांगितलं, आमच्या कार्यकर्त्यांवर भ्याड हल्ले केले तर आम्ही गप्प बसणार नाही. लोकशाही न मानणाऱ्यांना त्यांच्या भाषेत उत्तर दिलं जाईल, असा इशारा म्हणजे फक्त हल्ल्याचा निषेध नाही, तर संगमनेरमध्ये भाजप शिंदे गट कार्यकर्त्यांना एक प्रकारे लढायला तयार ठेवा असा थेट आव्हान होतं.
काही दिवसांपूर्वी घुलेवाडी भागात कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांनी हिंदुत्वावर बोलायला सुरुवात केली. स्थानिकांनी आक्षेप घेतला, अभंगावर बोला, धर्म राजकारणावर नको. हा वाद तिथंच संपला असं वाटलं, पण त्यानंतर भंडारी यांनी सोशल मीडियावरून थेट थोरात यांना इशारा द्यायला सुरुवात केली. त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यात ते म्हणाले, मला आता बापू काढून टाकावं लागेल आणि मी फक्त संग्राम भंडारे बनावं लागेल. म्हणजेच कीर्तनाच्या मंचावरून सुरू झालेला वाद थेट राजकारणाच्या रंगभूमीवर आला. या धार्मिक वादामुळे संगमनेरमध्ये काँग्रेस कार्यकर्ते आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमध्ये भिंत उभी राहिली. आज संगमनेरमध्ये तीन गट ठळकपणे दिसून येत आहेत. एक म्हणजे बाळासाहेब थोरातांचा काँग्रेस गट, जुनं नेतृत्व पण पारंपरिक मतदारसंघ असलेला. दुसरा गट म्हणजे amol khatal आणि शिंदे गट, नव्या जोमानं उभा ठाकलेला महायुतीतील गट. आणि तिसरं म्हणजे संग्राम बापू भंडारे यांचा हिंदुत्ववादी गट, धार्मिक मुद्द्यावरून कार्यकर्त्यांना एकत्र करणारा. हल्ल्याच्या घटनेनं या तिन्ही गटांमध्ये अविश्वास आणि तणाव अधिक वाढवला असं म्हणायला हरकत नाही. हल्ल्यानंतर संगमनेरकरांच्या मध्ये भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं. लोकांचा प्रश्न एकच, जर आमदारावरच सुरक्षित वातावरणात हल्ला होतो तर सामान्य माणसाचं काय? काही जणांचं म्हणणं हा हल्ला राजकीय सुडाचा भाग आहे, तर काही जण म्हणतात हा फक्त एक वेडसराचा प्रकार आहे. पण लोकांना पटत नाही, कारण घटनांचा वेग फार संशयास्पद आहे. ही घटना फक्त संगमनेरपुरतं नाही, कारण राज्यात मराठा आरक्षण, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीचं त्रिकोणी युद्ध, काँग्रेसची पडझड या सगळ्या पार्श्वभूमीवर संगमनेरचा मुद्दा मोठा होतोय. शिंदे गटासाठी संगमनेर म्हणजे काँग्रेसच्या गडावर विजय, थोरातांसाठी प्रतिष्ठेचा प्रश्न, तर भंडारे यांच्यासाठी हिंदुत्वाचा प्रश्न. म्हणजेच हा हल्ला एक ठिणगी ठरू शकतो, ज्यामुळं पुढं संपूर्ण जिल्ह्याचं राजकारण पेटण्याची चिन्ह आहेत. हात मिळवण्याच्या बहाण्याने झालेला हा हल्ला संगमनेरचं भविष्य ठरवणारा वळण ठरतोय. एका माथेफिरूचं कृत्य म्हणावं की खोलवर राजकीय सूड, याचं उत्तर वेळच देईल. पण या घटनेनं दोन गोष्टी स्पष्ट झाल्यात. एक म्हणजे संगमनेरचं राजकारण आता फक्त निवडणुकीपुरतं नाही, तर प्रत्येक धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक मंच राजकारणाचा रणांगण होणार. दुसरं म्हणजे महायुती आणि काँग्रेसचा संघर्ष आता केवळ शब्दांपुरता नाही, तर तो प्रत्यक्ष रस्त्यावर थेट आमदारांवर हल्ल्यापर्यंत पोहोचलाय. मंत्री विखे पाटलांचा ठोकशाहीला उत्तर ठोकशाहीने हा इशारा, थोरातांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्याची आक्रमकता या सगळ्यामुळं संगमनेर पुढच्या काही महिन्यात महाराष्ट्राचं सर्वात हॉटस्पॉट राजकीय रणांगण ठरणार, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आता पाहायचं हे की या हल्ल्याचा तपासात खरं सत्य बाहेर येतं का, की पुन्हा एकदा राजकारणाच्या गणितातच सत्य दडपलं जातं. पण इतकं नक्की, संगमनेरचं राजकारण आता फक्त पेटलेलं नाही, तर त्या आगीत अजून फुंकर घालण्यासाठी प्रत्यक्ष पक्ष सज्ज आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की त्याचे प्रतिसाद हे उमटल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.